SANGLI जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांचे समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं स्वागत. जिल्ह्यातील कामगारांचे प्रश्न सोडवावे, नूतन जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. डॉक्टर महेशकुमार कांबळे. SANGLI जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांचे स्वागत आणि समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं सत्कार. डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या हस्ते समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं सत्कार करण्यात आलेला आहे. जिल्ह्यात असंख्य प्रश्न प्रलंबित आहेत. तत्कालीन जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्या कामाबाबतीत नागरिक समाधानी नव्हते आणि सर्वसामान्य नागरिकांना भेटत नव्हते आणि त्यामुळे नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी असमर्थ ठरलेले आहेत. नूतन जिल्हाधिकारी यांना SANGLI जिल्ह्याची माहिती आहे आणि त्याचबरोबर फील्डवर काम करणारे अधिकारी म्हणून ते ओळखले जात आहेत आणि यापुढे जिल्ह्यातील विविध कामगार क्षेत्रातील कामगारांचे प्रश्न सोडवावे अशी मागणी यावेळी जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे.
SANGLI जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी म्हणून आदरणीय अशोक काकडे साहेबांनी आज जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारलेला आहे आणि हा पदभार स्वीकारल्यानंतर SANGLI जिल्ह्यातल्या समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं आज आपण आदरणीय काकडे साहेबांचा सन्मान सत्कार केलेला आहे. आणि या SANGLI जिल्ह्यामध्ये असे असंख्य प्रश्न प्रलंबित आहेत की ज्या प्रश्नांकडं तत्कालीन जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी लक्ष दिलेलं नव्हतं. त्यांची राजा दयानिधी यांची कामगिरीसुद्धा पाठीमागची काही समाधानकारक नव्हती. ते नागरिकांना भेटत नव्हते, सर्वसामान्य जनतेला भेटत नव्हते, पत्रकारांनासुद्धा भेटत नव्हते, कनेक्टिव्हिटी नव्हती, लोकांशी संवाद नव्हता. त्यामुळं लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते कदाचित असमर्थ ठरले असावेत. पण विद्यमान जिल्हाधिकारी आदरणीय अशोक काकडे साहेबांच्याकडून आम्हाला फार अपेक्षा आहेत. आदरणीय अशोक काकडे काकडे साहेब हे अतिशय खालून वर आलेले अधिकारी आहेत, कारण SANGLI जिल्ह्याचा त्यांना पूर्वानुभव आहे. SANGLI जिल्ह्यात त्यांनी यापूर्वी काम केलेलं आहे, त्यामुळे SANGLI जिल्ह्याचे अनेक प्रश्न त्यांना माहीत आहेत आणि ते फील्डवर काम करणारे अधिकारी आहेत, सर्वसामान्यांशी नाळ जोडणारे अधिकारी आहेत. त्यामुळं आदरणीय अशोक काकडे साहेबांना आम्ही पुन्हा एकदा समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि या SANGLI जिल्ह्यामध्ये जे जे विभाग आहेत, जी जी क्षेत्र आहेत, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विषय असेल, गोरगरीब कामगारांचा विषय असेल किंवा अन्य जे काही एम आय डी सीतल्या कामगारांचा विषय असेल, बांधकाम कामगारांचा असेल, आमच्या सफाई कामगारांचा असेल किंवा सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे विषय असतील जे अनेक वर्ष प्रलंबित आहेत, त्या विषयांना वाचा फोडून सर्वसामान्य जनतेला न्याय देतील अशी मी आज अपेक्षा व्यक्त करतो. आणि या SANGLI जिल्ह्यामध्ये कार्यतत्पर जिल्हाधिकारी आदरणीय अशोक काकडे साहेबांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.
Bureau report, S B N Marathi.